नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला टेरेस आणि किचन गार्डन दोन्ही दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि याच्यामधील तुम्हाला कोणती माझी झाडं आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे पहा, ह्या जास्वंदी आहेत आणि ह्या मी कटिंगपासून लावलेल्या बघा. भरपूर लोक लावतात आणि दाखवत नाही नंतर फुले येतात की नाही, पण बघा माझं तसं नाही. बघा मी लावलेत आणि फुले पण सुंदर असे आलेत. पाठीमागे गुलाब होते, त्यालाही मस्त फुले आलेत. आणि इथे बघा आंबाडी आहे, आंबाडीला बघा दोडे आलेले आहेत आता. आणि याची पण भाजी करतात, मस्त लागते. कधी खाल्ली नसेल तर नक्कीच खाऊन पहा, किंवा तुम्ही मच्छी वगैरे बनवली त्याच्यामध्ये टाका आंबट म्हणून. आणि इथे पहा हळद आहे, हळद पण मस्त बघा झालेली आहे. आणि इकडे बघा कारले आहे, कारले मी ही लेट लावली होती आणि बघा त्याला कारली लागायला सुरुवात झालेली आहे. भरपूर पाऊस होता त्याच्यामुळे काही वेलं खराब झाली आणि काही आहेत त्यांना आता कारली लागते बघा. आणि हा बघा हा माझा गुलाब, याला भरपूर फुले येतात बघा. मागे पण तुम्हाला दाखवले होते आणि दिवाळीमध्ये वेळ नाही भेटला, मी आधीच कट करून टाकलेला आहे. याचा व्हिडिओ नक्की पुढे येईल. आणि बघा त्याला पण आता मस्त फुले येतात, कळ्या पण आहेत बघा बाजूला. हे आहे माझ्या टेरेसवरील गार्डन आणि अजूनही भाज्या पण लावायच्या आहेत. मध्ये मध्ये खूप जागा आहे, तिकडे भाज्या मी लावणार आहे. आणि आता आलेले आहे मी माझ्या किचन गार्डनमध्ये. आणि इथे बघा गुलाब आहे, त्याला बघा किती सुंदर अशी फुले आलेली आहेत बघा. आणि साईज पण बघा फुलांची किती मोठी आलेली आहेत बघा, दिसायला खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे मी तुम्हाला दाखवेन माझ्या बागेमध्ये कोणती फळे लागलेली आहेत. आणि इथे बघा, इथे पण गुलाब आहेत आणि याला पण मस्त फुले आलेले आहेत. आणि इकडे बघा ह्या जास्वंदी आहेत, ह्या आपण कटिंगपासून लावलेल्या आहेत त्याच आहेत. आणि बघा त्याला कळ्या आता भरपूर आलेल्या आहेत आणि आता मस्त फुले पण येतील. आणि इकडे बघा माझा कागडा आहे, कागडाला पण भरपूर फुले येऊन गेली आणि अजून कळ्या भरपूर आलेल्या आहेत. आणि इथे बघा लिली आहे आणि बघा किती सुंदर अशी त्याला फुले आलेली आहेत बघा, दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि हे मी कधीपासून लावलेलं होतं, मी ताईकडून कंदा त्याचं झाड आणलेलं होतं आणि ते लावलेलं. आणि जवळजवळ मला वाटतं 2 वर्ष झाली त्याला फुलेच नव्हती आणि आता बघा सुंदर अशी फुले आलेली आहेत मस्त. म्हणजे माझ्या बागेत जेवढी पण झाडं येतात त्यांना मस्त फुले येतातच येतात. आणि इथे बघा जास्वंद याला पण भरपूर फुले आलेले आहेत बघा, कळ्या सगळीकडे छान आलेल्या आहेत आणि रोज फुलतात. आता मला वाटतं 1 महिना झाला आणि भरपूरच फुले येतात त्याला. आणि इथे बघा माझी ॲपल बोर आहे, त्याला पण मस्त अशी बोरे लागलेली आहेत बघा.
मागे पण लागली होती आणि ॲपल बोर भरपूर मोठी झालेली आणि पावसाळ्यामध्ये त्याचा 2-3 फांद्या पूर्ण तुटून गेल्या आणि आता ही एवढीच फक्त बोरं आहेत. आणि इकडे पहा, इकडे पण माझी झाडं आहेत, जांभूळ आहेत बघा, आंबा आहे, आंबा पण नवीन मस्त त्याला फुटवे आलेले आहेत. आणि तिकडे बघा ड्रॅगन आहे, त्याला पण आता नवीन नवीन फुटवे येतात, म्हणजे नंतर आपल्याला पुन्हा ड्रॅगन फळं खायला भेटतील. मागे पण मस्त आपण तोडली होती ड्रॅगन फळं. आणि इकडे पहा कढीपत्ता किती सुंदर झालेला आहे, भरपूर मोठं झाडच तयार झालेलं आहे बघा. आणि इकडे जास्वंदी आहेत बघा, त्याला पण मस्त फुले आलेले आहेत. आणि इकडे बघा सगळी फुलांचेच झाडं जास्त आहेत माझ्या बागेमध्ये. आणि इथे बघा केळी मी लावलेली आहे आणि केळी पण मस्त तयार झालेली आहेत बघा. आणि इथे बघा किती सुंदर अशी फळे आलेली आहेत अंजीर, आणि अंजीर पाठीमागे पण तिकडे लागलेले आहेत. आणि ॲपलचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे, याच्या पाठीमागे मस्त अंजीर लागलेले आहेत. आणि हे बघा पारिजात, आणि त्याला भरपूर फुले येऊन गेली आणि आता बघा पिवळं असं पडलेलं आहे. आणि हे अंजीरच आहेत बघा, अंजीर तुम्हाला व्यवस्थित दाखवले नव्हते म्हणून परत दाखवत होती, पण ते भरपूर वरती आहेत त्याच्यामुळे व्यवस्थित दाखवता येत नाही. आणि ही बघा गुलाबाची फुलं किती सुंदर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.